माता अनसूया यांची कथा ही भारतीय संस्कृतीतील पतिव्रता धर्माचे आणि तपस्येचे एक सुंदर उदाहरण आहे. ही कथा आपल्याला त्याग, निष्ठा आणि दैवी शक्तीचे महत्त्व शिकवते. प्राचीन काळी अत्री ऋषी नावाचे एक महान तपस्वी होते. ते आणि त्यांची पत्नी पतिव्रता शिरोमणी माता अनसूया घनदाट अरण्यात एका आश्रमात राहत होते. अनसूया माता त्यांच्या पतिव्रता धर्मासाठी, निस्वार्थ सेवेसाठी आणि अथांग तपस्येसाठी तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध होत्या. त्यांच्या तपस्येचे तेज इतके होते की देवदेवताही त्यांना आदराने पाहत असत. एकदा नारद मुनींनी स्वर्गलोकात जाऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांच्या पत्नींना, म्हणजेच सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना अनसूया मातेच्या पतिव्रत्याची आणि तपस्येची खूप स्तुती केली. नारद मुनी म्हणाले की पृथ्वीवर अनसूया मातेसारखी पतिव्रता स्त्री कोणी नाही. हे ऐकून तिन्ही देवींच्या मनात अनसूया मातेच्या पतिव्रत्याची परीक्षा घेण्याची इच्छा निर्माण झाली. देवींनी आपल्या पतींना, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना अनसूया मातेची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर पाठवले. हे तिन्ही देव सामान्य अतिथींचे रूप घेऊन अत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचले. त्यावेळी अत्री ऋषी आश्रमात नव्हते. अतिथींनी अनसूया मातेला भोजन मागितले. अनसूया मातेने आदराने त्यांना भोजन देऊ केले, पण देवांनी एक विचित्र अट घातली. ते म्हणाले, हे माते, आम्ही भोजन तेव्हाच स्वीकारू जेव्हा तुम्ही आम्हाला दिगंबर अवस्थेत वस्त्रहीन भोजन द्याल. ही अट ऐकून अनसूया माता क्षणभर गोंधळल्या. अतिथींचा अपमान करणे हे भारतीय संस्कृतीच्या विरुद्ध होते आणि दिगंबर अवस्थेत भोजन देणे हे त्यांच्या पतिव्रता धर्माला बाधक होते. पण अनसूया मातेला आपल्या पतिव्रत्यावर आणि तपाच्या सामर्थ्यावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी डोळे मिटून आपल्या पतीचे, अत्री ऋषींचे स्मरण केले आणि आपल्या पतिव्रत्याच्या बळावर संकल्प केला. त्यांनी मनात विचार केला, जर माझे पतिव्रत्य खरे असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालकांमध्ये रूपांतरित होवोत. त्यांच्या या संकल्पामुळे आणि तपाच्या प्रभावाने ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव तात्काळ लहान दूध पिणाऱ्या बालकांमध्ये रूपांतरित झाले. देव बालक बनल्यावर अनसूया मातेने त्यांना प्रेमाने आपल्या मांडीवर घेतले, त्यांना स्तनपान करवले आणि पाळण्यात झोपवले. त्यांनी बालकांना दिगंबर अवस्थेत भोजन दिले आणि त्यांची मायेने काळजी घेतली. जेव्हा अत्री ऋषी आश्रमात परतले, तेव्हा त्यांनी पाहिले की अनसूया माता तीन लहान बालकांची काळजी घेत आहेत. आपल्या दिव्यदृष्टीने अत्री ऋषींनी ओळखले की हे सामान्य बालक नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश हेच आहेत. त्यांनी अनसूया मातेच्या पतिव्रत्याचे कौतुक केले. इकडे स्वर्गलोकात तिन्ही देवींना आपल्या पतींची चिंता वाटू लागली. त्यांना नारद मुनींकडून सर्व प्रकार समजला. त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी अनसूया मातेची क्षमा मागितली. त्यांनी अनसूया मातेला विनंती केली की त्यांनी आपल्या पतींना त्यांच्या मूळ रूपात परत आणावे. अनसूया मातेने आपल्या तपाच्या प्रभावाने देवांना पुन्हा त्यांच्या मूळ रूपात आणले. तिन्ही देवांनी अनसूया मातेच्या पतिव्रत्याची प्रशंसा केली आणि त्यांना वरदान मागण्यास सांगितले. अनसूया मातेने वर मागितला की तुम्ही तिघेही माझ्या पोटी पुत्ररूपात जन्माला यावे. देवांनी तथास्तु म्हटले आणि या वरदानामुळे अनसूया मातेला तीन पुत्र झाले. 1. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचेही एकत्रित अंश मानले जातात.
2. चंद्रमा. चंद्रदेव हे ब्रह्मादेवाचे अंश मानले जातात. 3. दुर्वास ऋषी हे शंकराचे महेश अंश मानले जातात. अशा प्रकारे माता अनसूया यांनी आपल्या पतिव्रत्याच्या आणि तपाच्या बळावर तिन्ही देवांनाही बालक बनवले आणि त्यांना पुत्ररूपात प्राप्त केले. त्यांची ही कथा आजही पतिव्रता धर्माचे आणि निष्ठेचे प्रतीक म्हणून सांगितली जाते.